भडगाव पारोळा रस्त्यावर वाघरे येथे सोयगाव धुळे बसचा भीषण अपघात. सोयगाव भडगाव पारोळा मार्गावर वाघरे गावाजवळ सोयगाव आगाराच्या सोयगाव धुळे या बसचा एक वाजता भीषण अपघात झाला आहे. सोयगावहून धुळ्याकडे जाणाऱ्या एस टी बस आणि धुळ्याहून पारोळाकडे जाणाऱ्या टेम्पोने सोयगाव आगाराच्या बसला समोरासमोर वळण रस्त्यावर जोरदार धडक दिली. या अपघातात एक जण ठार झाला असून बसच्या चालकासह पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये सोयगावच्या तिघांचा समावेश आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बुधवार वीस ऑगस्ट रोजी एक वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. सोयगाव आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणीस चौऱ्याऐंशी सोयगावहून धुळ्याकडे जात असताना वाघरे गावाजवळ समोरून येणाऱ्या टेम्पो क्रमांक एम एच एकोणीस सी वाय सोळा शून्य सहा या टेम्पोने बसला समोरून आदळून झालेल्या जोरदार धडकेत हा अपघात झाला. या धडकेनंतर बसमधील आणि टेम्पोमधील प्रवासी जखमी झाले. घटनास्थळी मदतीसाठी स्थानिक नागरिक तसेच प्रशासन पोहोचले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरे नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे चालवण्यात येणारी विनामूल्य रुग्णवाहिका सेवा तात्काळ सक्रिय झाली. रुग्णवाहिकेचे चालक आशुतोष शेलार यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने पारोळा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अन्य खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या भीषण अपघातात पंकज पाटील वय तीस उंदीरखेडा यांचा मृत्यू झाला आहे. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये मीराबाई पंढरी सोनवणे वय पंचावन्न सोयगाव, नीलाबाई घनश्याम क्षीरसागर वय पंच्याहत्तर धुळे, अंजनाबाई रघुनाथ पाटील वय सत्तर हनुमंतखेडा, मनोहर सजन पाटील वय साठ चोरवड, रमेश धोंडू चौधरी ऐंशी भडगाव, मीराबाई रघुनाथ पाटील ऐंशी धुळे आणि जान्हवी संतोष मोरे एकोणीस धुळे यांचा समावेश आहे. या जखमींवर पारोळा आणि भोले विघ्नहर्ता रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सागर मराठे आणि यश ठाकूर यांनी देखील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. याशिवाय रघुनाथ गणपत सोनवणे ढेकू हे देखील या अपघातात जखमी झाल्याचे समजते. काही जखमींची ओळख अद्याप पटलेली नसून अधिकृत माहिती पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी पारोळा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाळू शिंदे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.